नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड यांची विश्वसनीय शाखा ग्राहकांसाठी पनवेलमध्ये खुली.
एक मिनिट हा.
देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई व कोकण यांना जोडणाऱ्या आधुनिक, विकसित, संपन्न अशा पनवेल शहरात 198 वर्षाची सुवर्ण परंपरा लाभलेली चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड या सुवर्ण पिढीचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. यावेळी चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सुवर्ण दालनाचा शुभारंभ सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री सायली संजीव, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभ हस्ते पनवेल येथे सुरुची हॉटेलजवळ करण्यात आले. यावेळी बोलताना चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन किशोर कुमार शहा म्हणाले की, 198 वर्षाची शुद्ध सोन्याची परंपरा असलेल्या चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड यांची पनवेल शाखा सुरू करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ग्राहकांशी विश्वासाचे नाते पिढ्यानपिढ्यापासून जतन करत चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड यांनी आजपर्यंत सुवर्ण वाटचाल केली आहे. पनवेलकरांचे आणि आमचे नाते अधिक दृढ होईल अशी मला खात्री आहे. शुभारंभानिमित्त ग्राहकांसाठी खास ऑफर्स देण्यात आले आहेत. चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड यांच्या पनवेल स्टोअरमध्ये दिनांक 4 ते 9 जुलै 2025 दरम्यान दागिने खरेदीवर महिंद्रा थार आणि ज्युपिटर बाईक जिंकण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी ग्राहकांसाठी ठेवण्यात आलेली आहे.